नमस्कार, मी धनश्री शिंदे आपलं Dhanshris Kitchenमध्ये स्वागत करते. तर आता gudipadwa आलेला आहे, तुम्हाला सगळ्यांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा इन ॲडव्हान्स. तर gudipadwa स्पेशल आज मी बनवणार आहे साखरगाठीचा हार. एकदम घरच्या घरी अगदी पंधरा मिनिटात एकदम इझी वेनी कसा हा साखरगाठीचा हार बनवायचा ते मी आज सांगणार आहे. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया. तर मी इथे एक कप साखर घेतलेली आहे. या मेजरमेंटच्या कपानुसार मी इथे एक कप साखर घेतली आहे आणि जेवढी आपण साखर घेतलेली आहे त्याच्या हाफ आपल्याला पाणी घ्यायचं आहे, म्हणून मी इथे हाफ कप पाणी घेतलेलं आहे. बाकीचे जे इन्ग्रेडियंट्स आहेत ते तुम्हाला पुढे कळतीलच. तर सर्वात आधी मी इथे आप्पे पात्राला तूप लावून घेते. तर आपण ह्याला तूप लावून घेऊया, म्हणजे कसं आपल्या ज्या साखर गाठी आहेत त्या लगेचच अशा सहज अशा निघतील, चिटकून अशा नाही बसणार. तर मी ते आप्पे पात्राला तूप लावून घेतलेलं आहे मस्त असं, जेणेकरून आपल्या साखर गाठी ज्या आहेत त्या चिटकणार नाहीत खाली. आता इथे मी दोरा घेतलेला आहे, असा डबल दोरा करून घेतलेला आहे, म्हणजे साखर गाठी ज्या आहेत त्या लगेचच अशा वेगळ्या नाही होणार, तुटणार नाहीत, म्हणून मी असा डबल दोरा करून घेतलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, हा दोरा या आप्पे पात्रामध्ये छान असं प्रत्येक आप्प्याच्या ह्याच्यामध्ये बसवायचा आहे. तर मी इथे आता गॅसची फ्लेम ऑन केलेली आहे आणि आता यामध्ये आपण टाकूयात ही एक कप साखर आणि जेवढी साखर घेतलेली आहे त्याच्या हाफ पाणी. तर मी ते हाफ कप पाणी घेतलेलं आहे आणि आता याचा आपल्याला छान असा पाक तयार करून घ्यायचा आहे. तर आधी आपण साखर पूर्ण मेल्ट करून घेऊया. गॅसची फ्लेम ही लो टू मीडियममध्येच ठेवायची, साखर मेल्ट होस तोपर्यंत तरी. एकदा का साखर विरघळली आणि पाक बनायला लागला की गॅसची फ्लेम ही लोच ठेवायची आहे. तर आता इथे तुम्ही बघू शकता साखर जी आहे ती पूर्णपणे अशी विरघळलेली आहे. साखर विरघळली की मग यामध्ये आपण टाकून घेणार आहोत कलर. तर मी इथे येल्लो कलर यूज करते, तुम्ही कलर नाही टाकलात तरीही साखर विरघळली की मग आपण हा पिवळा कलर टाकून घेऊया. अगदी दोन थेंब असे टाकलेला आहे. छान असं मिक्स करून घेऊया.
साखरगाठी छान मस्त अट्रॅक्टिव्ह दिसाव्यात थंबनेलमध्ये सुद्धा, म्हणून मी इथे पिवळा कलर यूज केलेला आहे. तुम्ही कलर नाही यूज केला तरीही चालेल किंवा मग तुमच्या आवडीचा कुठलाही कलर तुम्ही यूज करू शकता. तर छान असा आपण पाक तयार करून घेऊया. तर एकदम घट्टसर असा पाक तयार करून घ्यायचा आहे आपल्याला. गॅसची फ्लेम जी आहे ती आता एकदम लोलाच ठेवायची, अजिबात वाढवायची नाही. लो फ्लेमवरती छान घट्टसर असा पाक तयार करून घेऊ. तर इथे आपला पाक जो आहे तो तयार होत आलेला आहे. पाक झालाय की नाही हे कसं ओळखायचं, तर हे असं त्याची कन्सिस्टन्सी आपण ही अशी बघू शकतो, किंवा मग एखाद्या ताटामध्ये असं टाकायचं. हे पहा, एखाद्या ताटामध्ये थोडंसं पाक टाकायचा आणि तो किती हलतोय आणि किती नाही हे बघायचं. आता हा जरा जास्त असा पसरला जातोय, आपल्याला घट्ट असा करायचा आहे, म्हणजे अजून थोडासा पाक व्हायचा बाकी आहे. इथे आपला पाक जो आहे तो तयार होत आलेला आहे. तयार होत आलेला असताना याच्यामध्ये एक चमचा तूप टाकायचं, याच्याने स्वाद खूप मस्त येतो आणि त्यासोबतच आपली जी साखर गाठी ज्या आहेत त्या एकदम कडक अशा नाही होत, छान थोड्याशा मऊ अशा होतात, खायला छान मस्त होतात, कडक अशा नाही लागत. म्हणून पाक होताना एक चमचाभर तूप टाकायचं आणि स्वाद पण खूप छान येतो. तर इथे आपला पाक तयार आहे. तर इथे आपण छान असा आप्पे पात्रामध्ये साखरगाठीचा जो आपण पाक करून घेतला होता तो टाकलेला आहे. तर आता मी आप्पे पात्रामध्ये हे जे साखरगाठीचा जो पाक आहे तो टाकला होता, त्याच्यानंतर पाच मिनटं रेस्टसाठी ठेवायचा आणि आता आपण ह्याच्यामधून हे काढून घेऊया. अगदी सहज असं निघतंय, तुम्ही इथे बघू शकता. वाव, मस्तच. तर मी ते साखरगाठीचा हार काढून घेतलेला आहे आप्पे पात्रातून आणि किती छान असा दिसतोय तुम्ही बघू शकता. एकदम इझिली असा घरच्या घरी तुम्ही हा साखरगाठीचा हार तयार करू शकता. तर तुम्हाला जर काही रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, तुमच्या फ्रेंड्स आणि रिलेटिव्सला नक्की शेअर करा. या गुढीपाडव्याला घरच्या घरीच हा साखरगाठीचा हार नक्की तयार करा. कसा होतोय मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि जर तुम्ही अजून Dhanshris Kitchenला सबस्क्राईब नसेल केलं, लगेचच जावा सबस्क्राईब करा, त्यासोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. बाय बाय, लवकरच भेटूयात नवीन रेसिपी घेऊन.